दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पेठ तालुक्यातील गांगोडबारी गावात शिवसेना पक्षाची आढावा बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीदरम्यान जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे यांनी पक्षाच्या संघटनात्मक कामकाजाचा, सक्रिय सभासद नोंदणीचा व ऑनलाईन नोंदणीचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील राज्यात राबवलेल्या विविध शासकीय योजना, गोरगरीब शेतकरी, आदिवासी, दलित आणि मागासवर्गीय समाजासाठी चालवलेल्या मदतीची माहिती उपस्थितांसमोर मांडण्यात आली. मुख्य योजनांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांसाठी ST प्रवासात 50% सवलत, 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत ST प्रवास, मुलींसाठी मोफत शिक्षण, शेतकरी सन्मान निधी वर्षाला 12,000 रुपये, शेतीच्या वीज बिलाची माफी व पुढील 5 वर्ष मोफत सुविधा, ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थदर्शन योजना आणि मुख्यमंत्री आरोग्य सहायता निधी 3 ते 5 लाख रुपये मोफत उपचार यांचा यात समावेश होता. याशिवाय आमदार धनराज महाले यांनी आपल्या कार्यकाळातील तालुक्यातील विकास कामांचा आढावा सादर केला, तर भास्कर शेठ गावित व जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे यांनी प्रत्येक कुटुंबाला स्वतंत्र शिधापत्रिका उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले.
का म्हणजे दिसतंय आपल्याला खरोखर एक आपल्या पक्षाच्या बाबतीत एक आस्था आहे त्यांचा का आम्हाला न्याय मिळू शकतोय. आणि दुसरी गोष्ट, जे मान्य सन्माननीय शिंदे साहेब आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री हे कसे मुख्यमंत्री होतील, खरोखर त्यांनी जे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला निर्णय जो आहे एसटीचे जवळजवळ 118 लोक हे पवार साहेबांच्या बंगल्यावर त्यांनी गेल्यामुळे त्यांना, शरद पवार साहेबांच्या बंगल्यावर गेल्यामुळे त्यांना डिसमिस करून टाकलं. आज 118 लोक हे महाराष्ट्र राज्याचे, त्याच्यामध्ये 3 योद्धे पेठ आगाराचे होते साहेब. Nashik जिल्ह्यात, Nashik विभागामध्ये 13 डेपोमध्ये तीन कर्मचारी हे पेठ आगाराचे होते साहेब. खरोखर एखाद्या प्रवाहामध्ये जातो एखादा माणूस लटकला जातो, परंतु सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले, 118 लोक गावदेवी police स्टेशनला त्यांनी आदेश देऊन टाकलं का 118 लोक कामावर घेतले साहेब. पहिलं टाळ्या वाजवा खरोखर असे.
तालुका प्रमुख पद्माकर कांबडी यांनी सदस्य नोंदणीची आकडेवारी सादर केली. मागील 5 महिन्यात पेठ तालुक्यात एकूण 14,000 सभासद नोंदणी पूर्ण झाली असून त्यापैकी 10,500 ऑफलाईन आणि 3,500 ऑनलाईन अर्ज भरलेले असल्याची माहिती त्यांनी दिली. ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीसंदर्भातही आढावा घेण्यात आला. शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे यांनी पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी निर्णय करतील तरी कार्यकर्त्यांनी गाफील न राहता उमेदवार चाचपणी करून ठेवावे व सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते सतर्क राहावे असे निर्देश दिले. या बैठकीत महिला, तरुण व ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. या बैठकीनंतर सर्व उपस्थितांसाठी उत्तम भोजनाची व्यवस्था करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पद्माकर कांबडी व कुमार माळगावे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन हिरामन मौळे यांनी केले. शेवटी गांगोडबारी गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ, महिला बचत गट व भजनी मंडळाचे विशेष आभार मानण्यात आले. या बैठकीसाठी दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख सुनील पाटील हे प्रमुख पाहुणे होते, तर शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. या कार्यक्रमात दिंडोरी पेठ विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार धनराज महाले, महिला आघाडी प्रमुख मंगला भास्कर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक भास्कर शेठ गावित, जिल्हा वाहतूक सेना प्रमुख सागर नवले, विधानसभा प्रमुख अतुल वाघ, तसेच तालुक्यातील व जिल्ह्यातील पदाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, संचालक, व्यापारी, महिला आणि युवा आघाडीचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.